नये जरी तुझ मधुर उत्तर, नये जरी तुझ मधुर उत्तर, दिधला सुस्वर नाही देवे, दिधला सुस्वर नाही देवे. नाही तया विन भुकेला विठ्ठल, नाही तया विन भुकेला विठ्ठल. येईल तैसे बोल राम कृष्ण, येईल तैसे बोल राम कृष्ण. देवापाशी मागे आवडीची भक्ती, देवापाशी मागे आवडीची भक्ती. विश्वासेशी प्रीती भाव बळे, विश्वासेशी प्रीती भाव बळे. नाही तया विन भुकेला विठ्ठल, नाही तया विन भुकेला विठ्ठल. येईल तैसे बोल राम कृष्ण, येईल तैसे बोल राम कृष्ण. तुका म्हणे मना सांगतो विचार, तुका म्हणे मना सांगतो विचार. धरावा निर्धार दिशो दिश, धरावा निर्धार दिशोदिश. नाही तया विन भुकेला विठ्ठल, नाही तया विन भुकेला विठ्ठल. येईल तैसा बोल राम कृष्ण, येईल तैसा बोल राम कृष्ण. पंढरीनाथ भगवान की जय.